दिवाळीच्या फराळाचे काही महत्त्व. नमस्कार, मी मनीषा तुमच्या सर्वांचं माझ्या तुमच्या चॅनलवरती स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया आपण दिवाळीच्या फराळाचे काही महत्त्व आणि प्रमुख पदार्थ. त्याच्या अगोदर सर्वांना हॅपी दिवाळी ॲडव्हान्समध्ये. दिवाळीमध्ये तयार होणारे फराळाचे पदार्थ हे केवळ खाण्यासाठी नसतात, तर त्यामागे आरोग्य आणि सामाजिक असे दोन्ही उद्देश दडलेले आहेत. हिवाळ्याच्या सुरुवातीला शरीर निरोगी ठेवण्यासाठी आणि वातावरणातील बदलांना सामोरे जाण्यासाठी हे पदार्थ मदत करतात. दिवाळीतील प्रमुख फराळ पदार्थ आणि त्याचे महत्त्व. सर्वात फेवरेट चकली. महत्त्व: चकली कुरकुरीत आणि खमंग असल्याने ती जिभेची चव वाढवते. ती वेगवेगळ्या धान्यांच्या पिठापासून बनवल्यामुळे पौष्टिक असते. चकलीची टिप्स. चकली भाजणी योग्य प्रमाणात आणि मंद आचेवर भाजल्यास चकली खुसखुशीत होते. चकली तळताना तेल जास्त तापलेले नसावे. दुसरं फेवरेट वस्तू म्हणजे लाडू. महत्त्व: दिवाळीच्या काळात शरीराला उष्णता आणि ऊर्जा मिळावी यासाठी लाडू खाल्ले जातात. बेसन लाडू, रवा लाडू, मोतीचूर लाडू असे अनेक प्रकार बनवले जातात. लाडूची टिप्स. बेसन लाडू करताना बेसन मंद आचेवर सोनेरी रंगावर भाजल्यास लाडू चविष्ट होतात. रवा लाडू करताना रव्यासोबत थोडे दूध घातल्यास लाडू मऊ होतात. तिसरा पदार्थ म्हणजे करंजी. महत्त्व: करंजी गोड आणि खुसखुशीत असते. तिचे सारण वेगवेगळ्या प्रकाराचे बनवले जाते. ते पौष्टिक आणि चविष्ट असते. करंजीचे टिप्स. करंजीचे सारण कोरडे असल्यास करंजी जास्त दिवस टिकते. करंजीची पारी लाटताना ती जास्त जाड नसावी.
शंकरपाळी. शंकरपाळी तर सर्वांनाच आवडतात. महत्त्व. शंकरपाळी गोड किंवा तिखट अशा दोन्ही प्रकारात बनवता येते. ती चहाबरोबर खाण्यासाठी उत्तम असते. शंकरपाळीची टिप्स. शंकरपाळी खुसखुशीत होण्यासाठी पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकावे. शंकरपाळी मंद आचेवर तळल्यास ती आतपर्यंत भाजली जाते. फराळ बनवताना आणि खाताना लक्षात ठेवण्यासारख्या टिप्स. नियोजनाने काम करा. फराळाचे पदार्थ बनवण्याआधी त्याची यादी करा. पीठ भाजणे आणि इतर तयारी आधीच करून ठेवल्यास ऐनवेळी होणारी धांदल टळते. ताजे आणि चांगले साहित्य वापरा. फराळासाठी वापरले जाणारे पीठ, तेल आणि इतर साहित्य उत्तम दर्जाचे असावे. त्यामुळे पदार्थाची चव चांगली लागते आणि ते जास्त दिवस टिकतात. स्वच्छतेची काळजी घ्या. फराळ बनवताना आणि साठवताना स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. यामुळे पदार्थ जास्त दिवस टिकतात. योग्य प्रमाणात खा. दिवाळीच्या काळात फराळ खाताना आरोग्याचीही काळजी घ्या. एकाच वेळी भरपूर खाण्यापेक्षा थोड्या थोड्या अंतराने खावे फायदेशीर ठरते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि परत एकदा हॅपी दिवाळी ॲडव्हान्समध्ये सर्वांना माझ्याकडून. चला तर मग बाय बाय, भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.